जगद्गुरूंच्या दिव्य सानिध्यात होटगीच्या एसव्हीसीएस हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न. माजी विद्यार्थी रमले काही काळ शालेय जीवनात. होटगीतील श्री वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य हायस्कूलमधील इयत्ता 10वी 2005 ते 6 मधील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा काशीपीठाच्या जगद्गुरूंच्या डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात पार पडला. हा स्नेह मेळावा संस्था सचिव एस. जी. स्वामींच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. मुख्याध्यापक नंदकुमार धाये, श्रीशैल वनमाणे, केदार गंगदे व विद्यार्थी प्रतिनिधी यांनी प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन केले. यावेळी अमीन पटेल, दत्तात्रय सुतार, रवी माळी, V. D. Phulari, J. M. Phulari, Salpe, Dharmaraj Hepale, Shivling Ginni, A. S. Patil, Bhimashankar Birajdar, Rathod, Dinesh Wadkar, Mallappa Loni आदी गुरुजनांच्या उपस्थितीत होते. शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी 1.5 लाख रुपयाचे पाणी शुद्धीकरण संच भेट म्हणून दिले. सचिन वनमाणे, सचिन स्वामी, ज्योती राठोड, नीता चव्हाण, शिल्पा जाधव, मनीषा गायछोडे, रोहिणी चिवडशेट्टी, वर्षा पवार, सोनाली चाबुकस्वार, मल्लम्मा इंदे, रेखा पाटील, सायराबान गोगी, कमल राठोड, ज्योती चव्हाण, लक्ष्मण राठोड, उमा गायकवाड, रेणुका बनसोडे, राजश्री गोळसर, वर्षा कोकाटे, तेजश्री कोळी, सिद्धाराम गंगदे, खंडू डेंगळे, मनोज कोकरे, अजय राठोड, उमेश राठोड, नागेश पाटील, अतुल चव्हाण, प्रकाश राठोड, विकास राठोड, सैपन शेख, सिद्धाराम चिवडशेट्टी, रमेश मांजरेकर, राजू कोळी, संजय शिंदे, सचिन राठोड आदी माजी विद्यार्थी उपस्थित होते. उपस्थित विद्यार्थी हे शालेय जीवनातील काही प्रसंगांमध्ये रमले. तसेच विद्यार्थी दशेतील खुर्चीचाही आनंद लुटला. स्नेह मेळाव्याचे सूत्रसंचालन सिद्धाराम अतनुरे यांनी केले, तर सैपन शेख यांनी आभार मानले.
10वी विद्यार्थींचं जे स्नेह मेळावा या गेट टुगेदर हा मेळावासाठी उपस्थित हा व्यासपीठावर उपस्थित असून आपलं धर्म संदेश या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेले हा शाखाचे माजी मुख्याध्यापक आणि आपल्या संस्थेचे सचिवजी. दिवस म्हणजे ते पण आनंदाचे दिवस आहे. म्हणजे आपण जे आपलं मनोगत व्यक्त करताना जे जे विषय आपण सांगितलं, आपल्या जीवनात सुद्धा काय काय विषय घडलं होतं तो सुद्धा आपण आठवणी काढून दिला आम्हाला. तेव्हा त्या बाई बोलत होते, आम्हाला सुद्धा थोडा थोडा अश्रू येल्यासारखं होतं. म्हणजे इतका आनंद दिवस म्हणलं तर ते एक विद्यार्थी अवस्था आहे. आता पुन्हा पाहिजे म्हणलं तर भेटत नाही. म्हणजे आपण विद्यार्थी अवस्था पार करून आलेलो आहे. म्हणजे हा अवस्थेमध्ये पुन्हा विद्यार्थी अवस्थेमध्ये जायचं, तो आनंद घ्यायचा म्हणलं तर अतिशय कष्टदायक आहे, तर भेटणार नाही, म्हणजे समय गेलेला आहे. तरी सुद्धा आपण आता तुम्ही पालक लोक आहे, म्हणजे आता काही इथलं जे असलेले विद्यार्थींचं काही मुलाबाळा इथं आपल्या शाळामध्ये घातलेले असतील या दुसऱ्यांच्या शाळामध्ये पण घातलेले असतील, पण तो कुठेही असू दे त्या शाळेचे तुम्ही पालक लोक आहे. तेच आपलं डायसरने म्हणलं, पण आपण तुम्ही विद्यार्थी पण आहोत आणि पालक सुद्धा आहोत. म्हणजे आपण आपलं जे बाल्यपण असलेलं तेवढा शाळा म्हणलं तर काही मुलांना थोडा भीती वाटत होते. म्हणजे ते कशामुळे म्हणलं तर आपल्याला सर्वांना माहिती आहे, चडी चमचम विद्या गमगम. म्हणजे आता अवस्था असा आहे, आता सध्याच्या कालमान असं आहे, चडी चमचम.